लावू, सगळं होतं इथं. चक्कर येते. उद्या बारीक. बाय, वाघोबा जसा नाचल तसं नाचायचं आहे.
बाय म्हणजे असलं नाच काय काय?
थांबा थांबा, नेमकं कसला डान्स करायला लागलाय, काय करतोय नेमकं?
बाईला कळलं नाही काय?
हे?
अरे नाचका म्हणजे बाईला काय म्हणलं माहिती आहे का?
काय म्हणला?
बाई, तुम्हाला इथं नाचायचं जमत नसेल, तर मुंबईला जाऊ.
हा, नाचाय जमत नसेल मुंबईला जाऊ.
आणि मुंबईला जाताना रेल्वेचं बोगदा इथं म्हणून दाखवा.
मुंबईला जाताना रेल्वेचं बोगदा इथं, इथनं बाई जाईल का बोगद्यातनं? अडकल्यास परत आपलं व्हायची नाही. उद्या बारीक.
एकदम बारीक.
ए थांबा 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 थांबा. हे असं करा, अंधारात जावा आणि दोघं मुकामुकी खेळा. आला का काय कळतंय का नाही तुला? नाचाय लावलंय का तोंड वाकडं करतोय, करतो काय?
अरे माझं नाचका माहित असलं
कसला आला का बाबा ही काय तुला काय कळतंय का नाही?
असलं पटत नाही.
असलं नको, एकदम बारीक झालं पाहिजे गावासारखं.
एकदम बारीक व्हायला पाहिजे.
थांबा थांबा, गाडी खाली तर्क खाली मारुती का अडकली. थांबा.
सकाळी बाईला त्या थोरल्या आरळीला नी त्या खंडूच्या घराच्या कडेला गॅरेज झाले नवीन, तिथं राहू दे महिना 2 महिने बाईला गॅरेज मध्ये लावून रिवर्स गिअर पडत नाही.
का रे? बर, कशामुळं? कशामुळं? आला का तू कशाला डबल रिवर्स गिअर टाकायला अडकाले एखादी एक टायर.
नाही का?
नीट नीट बारीक झालं पाहिजे, बारीक.
ते बारीक
हा,
हो,
चप्पल आणा ह्यांना तोंडाला लावा.
तसं नाही, ह्यांचे गोहल्याची आवलत आहे.
घोडा खाली बसून असा असा करतोय काय?
गच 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 नाचलं
असं करत नाही का?
अजिबात.
अरे एकदम बारीक झालं पाहिजे. वाघ्या मुरळीचं नाचकाम कळतं का वाघोबा तुला?
तुला नाचायला येत नाही म्हणून सांगितलं का?
एकदम बारीक झालं पाहिजे.
एकदम बारीक,
हा, अजून थोडं बारीक.
बास का बाई?
अजून थोडं बारीक बाबा.
बारीक बारीक. आता कडेवर आले.
अजून थोडं बारीक बाबा.
बारीक बारीक.
बाई झोपा, नाहीतर लग्न करायची बारी येईल.
बारीक बारीक. बारीक.
अजून थोडं झोपा, अजून थोडं झोपा.
पातळ बारीक. बारीक बारीक.
बारीक डुलकेवाले बारीक झालं पाहिजे.
ए ए ए ए, थांब थांब थांब.
थांबा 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 थांबा. येड्या जाती जाय बरे, सरळच वर पाय करायला लागलाय. तुला काय कळतं का नाही?
बाई हरली का नाही विचार.
कशाने हरले? वर पाय कर बघतो काय तू बाईला.
लगा आपलं बोलणं काय होतं?
तुझ्यासारखं नाचायचं कसं असं तू?
बाई नाचली का तशी? ए
लका आधी सांगायचं नाही, जीन पॅन्ट घालून आला असतो आम्ही.
आणि लका बाई नाचवायला का निघाला का?
हा लका तुला नाचायला येत नाही म्हणून सांग की.
बघ गाणे कसं झालं पाहिजे वाघोबा.
कसं?